आता कसा प्रचार सुरू आहे? आता शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत, कसा प्रचार सुरू आहे?
या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शेवटच्या 7 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे आणि प्रचाराच्या या धामधुमीमध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये या ठिकाणी आमचे उमेदवार प्रकाश म्हात्रे, भारती पेटकर, मालती इंगळा आणि निलिमा पाटील या चौघांचा प्रचार करण्यासाठी आम्ही मंडळी आलोय. कळंबोली, नवीन पनवेल आणि टेंभोडे, वळवली, असुटगाव, खिडूकपाडा या 4 गावांचा या प्रभागामध्ये समावेश आहे. गेले तब्बल 18 वर्ष या मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाचं अविरत वर्चस्व राहिलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढताना ह्या वेळेला हे चारही उमेदवार शिट्टी आणि झाडूच्या निशाणीवर निवडून येतील हा विश्वास मला.
आता आपल्यासोबत इथं रत्नागिरी जिल्ह्यात जे आमदार आहेत ते सुद्धा आपल्या इथं प्रचारासाठी आले. कसा एकंदरीत पनवेलचा असेल इथलं वातावरण, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असता.
या ठिकाणी गेली अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातल्या गोरगरिबांचं नेतृत्व करणारे आमचे माजी आमदार आणि आमचे सहकारी नेते बाळाराम शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढवायचं आम्ही ठरवलंय. आज या ठिकाणी हा जो कळंबोली परिसर आहे त्याच्यामधल्या या प्रभागामध्ये चारही उमेदवार आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी <clears throat> कामगार पक्ष, सहकारी अन्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतोय. गेली 8 वर्ष, त्यातली 3 वर्ष प्रशासकाची असतील आणि 5 वर्ष ट्रिपल इंजिनच्या भारतीय जनता पार्टीची असतील, असं असताना सुद्धा अनेक विकासाच्या योजना या पनवेल महानगरपालिकेमध्ये अपुऱ्या राहिलेल्या आहेत. मग या ठिकाणी मिळकत कराचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याच्या गोष्टी असतील, अन्य अंतर्गत रस्ते असेल, स्वच्छता असेल, अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि म्हणून संघर्ष करून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आज सामोरं गेलो आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की इथला मतदार शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला या पनवेल महानगरपालिकेमध्ये बहुमतानं निवडून देण्याचा आम्हाला विश्वास आहे.
भाजपनं आतापर्यंत त्यांच्या ह्याच्यातून टीकेचं हे केलं जातं, पाटील साहेबांवर असेल किंवा पूर्ण महाविकास आघाडीवर असेल, जे टीकेचं सूत्र सुरू आहे त्याच्यावर मध्ये सांगितलं जातं की आम्ही 300 कोटीची महानगरपालिका बांधली असेल, परत वेगवेगळा निधी, हजारो कोटींचा निधी हा पनवेल शहरात आलाय असं सांगितलं जातंय वारंवार.
बरोबर आहे, ह्याचे ठेकेदार कोण हा प्रश्न ते सांगत नाही आहेत. खरं तर आता भारतीय जनता पार्टी असेल किंवा पूर्वाश्रमीचे इथले जे लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, हा सत्ता आणि ईडी ह्याला घाबरून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व स्वीकारले. मग JNPT मध्ये काय आपल्याला कामं मिळतील का करोडो कोटी रुपयांची? विमानतळाची करोडो कोटी रुपयांची कामं आपल्याला पाहिजे आहेत. याच्याकरता ठेकेदारीच्या माध्यमातून यांनी भारतीय जनता पार्टी स्वीकारलेली आहे. गोरगरिबांचं कल्याण हे शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यापूर्वी पण करत आलाय आणि भविष्यामध्ये पण करत आलेला आहे. आणि त्यामुळे ही महानगरपालिका भ्रष्टाचारानं बरबटलेली आहे. सत्तेचा दुरुपयोग भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणचे आमदार प्रशांत ठाकूर असतील, त्यांचे वडील माजी खासदार रामशेठ ठाकूर असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी ठेकेदारीच्या माध्यमातून आता त्यांच्या जोडीला जे म्हात्रे कंपनी आलेली आहे, एकेकाळी लहानाचे मोठे शेतकरी कामगार पक्षाचे दिबा पाटील साहेबांच्या आशीर्वादानं ही मोठी झालेली मंडळी आहेत, पण आज दुर्दैवानं दिबा पाटील साहेबांचं नाव इथल्या विमानतळाला देता येत नाहीये. अशा प्रकारचा विसरभोळेपणा किंवा एक गद्दारी किंवा एक बेईमानी या ठिकाणी भाजपमध्ये गेल्यावरती झालेली आहे. इथली सामान्य जनता दिबा पाटलांचं स्मरण करते आणि त्यामुळे 15 तारखेला दिबा पाटलांच्या स्मरणाच्या प्रित्यर्थ या ठिकाणी मतदान आम्हाला चांगल्या पद्धतीने होईल, आम्हाला विश्वास आहे.
हा अजून एक महत्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. खारघरमध्ये जो प्रश्न आहे, काल तिथं फिरताना आम्ही पाहिला असेल, तिथं ड्रग्ज प्रकरणाचा हा सुद्धा एक मोठा तिथं इश्यू आहे, याच्यावर तुम्ही कसं बघताय या सगळ्या?
आपण जर बघितलं तर पनवेल महानगरपालिका ही भ्रष्टाचाराचं प्रचंड कुरण आहे. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकासाठी कुठलाही कारभार केला जात नाही, तर नागरिकांचे प्रश्न एका बाजूला आणि यांचा कारभार दुसऱ्या बाजूला असा प्रश्न आहे. जो खारघरच्या ड्रग्जचा विषय आपण काढलात त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणारी आरोपी ही भाजपची पदाधिकारी आहे, त्याच्यामुळं आपण समजू शकतो. आत्ता खारघरमध्ये जे एक शैक्षणिक हब म्हणून प्रसिद्धीला आहे, हजारो मुलं देशाच्या कानाकोपऱ्यातून उच्च शिक्षणासाठी या ठिकाणी येत आहेत, हॉस्टेलला राहत आहेत, खाजगी रूम घेऊन राहत आहेत आणि या शहरामध्ये आज ड्रग्ज, दारू यांचं प्रचंड उच्छाद सुरू झालेला आहे. दारूच्या बाबतीत शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही दारूला अटकाव करण्यासाठी ग्रामपंचायतीचा, जिल्हा परिषद पंचायत समितीचा ठराव केलेला होता आणि गेल्या अनेक वर्ष खारघर हे दारूमुक्त होतं, पण महापालिकेच्या स्थापनेनंतर ह्या मंडळीने दणादन दणादन दारूच्या दुकानांना परवानगी दिली आणि कधी एका काळी दारूमुक्त असणारा खारघर आज दारूचा आगार बनत चाललेला आहे. अनेक विषय असे आहेत की आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर वसवलं म्हणून सांगत असताना, हजारो कोटीची कामं झाली म्हणून सांगत असताना पैसा मात्र शासनाकडून आलेला नाही आहे. हा पैसा इथल्या नागरिकांच्या डोक्यावर प्रॉपर्टी टॅक्सचा जो जबरदस्त बोजा दिलेला आहे, त्या बोजातून जबरदस्तीनं वसूल केलेला पैसा आहे. त्याच्यातून नागरिकांना पाणी द्या, शिक्षण द्या, आरोग्य द्या, ह्या मूलभूत सुविधा देण्याच्या ऐवजी या ठिकाणी त्या पैशाचा वापर कुठंतरी महापालिकेचं कार्यालय, आयुक्तांचं निवासस्थान, महापौर निवासस्थान अशा दिखाऊ आणि नागरिकांच्या आयुष्यावर परिणाम न करणाऱ्या गोष्टींसाठी चालवलेला आहे. आपण बघतोय की 2009 मध्ये हे आमदारकीला उभे होते त्यावेळेस यांची घोषणा होती झोपडीमुक्त पनवेल करू. त्याच्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये झोपडीमुक्त पनवेल हा यांचा घोषा होता, पण या प्रदीर्घ काळामध्ये एकही झोपडी झोपडपट्टीवासियांना बांधून दिली नाही. त्याच्यामुळं 60 झोपडपट्ट्या या शहराच्या हद्दीमध्ये ज्या आहेत त्या जैसे त्या आहेत. आमची भूमिका आहे आम्ही SRAच्या माध्यमातून या झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन करू. तर ह्यांची भूमिका आहे 23.5 लाख भरा आणि PM आवासचं घर घ्या. हा मूलभूत धोरणातलाच फरक आहे. त्याच्यामुळे दिबा पाटलांच्या नावाचा विषय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला असेल, आमच्या साऱ्यांच्या लेखी हा दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. पण पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम करण्यासाठी त्यावेळेस आपला कुठेतरी बंद खोलीत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, 2 महिन्यात करतो म्हणून सांगितलं. 25 तारखेला विमान उड्डाण झालं. यांची घोषणा होती की विमानाचं उड्डाण प्रत्यक्षात होताना त्या विमानतळावर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे म्हणून उद्घोषणा होईल. पण आज बघतोय, परवा दिवशीच मी त्या ठिकाणचं एक डिस्प्ले बोर्डाचं जे चित्र काही पत्रकारांनी मला दाखवलं, एका बाजूला मोठ्या अक्षरात अदानी आणि दुसऱ्या बाजूला नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट त्या ठिकाणी नाव आहे. म्हणजे प्रकल्पग्रस्तांच्या आणि भूमिपुत्रांच्या ह्या ठिकाणच्या स्थानिकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. या साऱ्याचे परिणाम यांना भोगावे लागतील आणि 15 तारखेला जनता यांना खड्यासारखं बाजूला केल्याशिवाय राहणार नाही या विश्वास मला.
येत्या बारके आता शेवटचा प्रश्न, येत्या 12 तारखेला मुख्यमंत्री आपल्या जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, हे इतर ठिकाणी तर त्यांचा दौरा सुरूच आहे, पण आता त्यांना कुठंतरी ह्या पनवेलमध्ये सुद्धा यावं लागतंय. कुठंतरी भाजपाला भीती आहे का की ही भीती वाटायला लागली आहे का की हे कुठं तर चाललंय म्हणजे आपल्या इथले कुठला तर म्हणा महानगरपालिका हातातून चालली ही भीती आहे म्हणून ते यायला लागलेत असं वाटतंय तुम्हाला?
निश्चितपणे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं या पनवेल महानगरामध्ये स्वागत आहे, पण पनवेलमध्ये येत असताना गेल्या 16 वर्षाच्या आपल्या सहकार्याच्या आमदारकीचं फलित ते कसं काय सांगणार? या ठिकाणी पाणी न मिळणाऱ्या नागरिकांना मुख्यमंत्री काय सांगणार?
मालमत्तेच्या बोजाखाली दबलेल्या नागरिकांना काय सांगणार? पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करत असताना विमान उड्डाण चालू झालं की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे अशी उद्घोषणा होईल सांगितलं गेलं होतं. त्या बाबतीत ते काय सांगणार हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलाय. आपण जे सांगताय ते निश्चितपणानं खरं आहे. आपला आमदार नाकर्ता आहे. आपल्या महापालिकेतल्या पदाधिकाऱ्यांनी जनतेसाठी सत्ता चालवण्याऐवजी अकंठ भ्रष्टाचारात ते डुबून गेलेलं आहेत आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून उमेदवार विकत घेऊन पनवेलकरांचा मतदानाचा मूलभूत अधिकार त्यांनी हिरावून घेतलेला आहे. त्याच्यामुळं कुठेतरी हे सारं कव्हर करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येत आहेत. मुख्यमंत्र्यांचं पनवेल महानगरात स्वागत आहे, पण मुख्यमंत्र्यांनी जरी आणलं तरी ह्यांच्या नाकर्तेपणामुळे या ठिकाणची जनता यांना मतदान करणार नाही हा विश्वास मला आहे.
आता.